हसताय ना, हसायलाच पाहिजे असं म्हणत पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस डॉक्टर निलेश साबळे सज्ज झालेले आहेत. यंदा ते एकटे नसून त्यांचा खास मित्र भाऊ कदम सोबत दिसणार आहे. अखेर तो क्षण आलेला आहे जिथे डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदम पुन्हा एकत्र आले. लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवर हे दोघेही आपल्या भेटीस येणार असून ही जोडी पुन्हा एकदा पोट धरून हसवायला आपल्या सगळ्यांना भाग पाडणार आहे. यंदाच्या दिवाळीत हास्याचे धमाके घेऊन ही जोडी सज्ज झालेली आहे. यंदाची दिवाळी ही आपल्या सगळ्यांसाठी ढिंच्याक असणार आहे एवढं मात्र नक्कीच, कारण की या दिवाळीत हे दोघेही ढिंच्याक पद्धतीने शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत. आता यात वेगळेपण काय असणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. 12 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता ही जोडी ढिंच्याक शुभेच्छा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि किती मिस करता या जोडीला हे आम्हाला कमेंट बॉक्सने नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. marathi आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.